मी सुद्धा हा हैदराबाद गॅजेटरचा GR वाचला. आत्ता माझ्या गाडीमध्ये पण GR आहे. काय म्हटलंय त्या हैदराबाद गॅजेटरच्या GRमध्ये? सरकारने एवढंच त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की हैदराबाद गॅजेट तपासावं. त्या हैदराबाद गॅजेटमध्ये जर कोणाचा एखाद्याचा पुरावा जर कुणबी म्हणून लागला, मिळाला शोधून, तर त्याची पडताळणी करावी. पडताळणी कशी करावी? तर ती ग्रामसभेत एक समिती केलेली आहे, तालुका लेवलला एक समिती केलेली आहे, जिल्हा लेवलला एक समिती केलेली आहे. त्यांनी ते व्हेरीफाय करावं त्याचा आधार घेऊन. आणि त्याच्याकडे जर कुणबीचा पुरावा असेल तर ऑलरेडी आपल्या त्या ओबीसीच्या सूचीमध्ये कुणबी ही जमात आहेच, त्याला ते संरक्षण किंवा त्याला ती सवलत द्यावी. नंबर एक. एक मिनिट ऐकून घ्या. दुसरा मुद्दा असा आहे, बरे त्या हैदराबाद गॅजेटमध्ये जर नोंद मराठा कुणबी म्हणून लागली तरी त्याचाही विचार करावा. जर नोंद कुणबी मराठा लागली तरी त्याचाही विचार करावा. म्हणजे हा गॅजेट जो आहे हा एक रोडमॅप आहे की तुम्ही व्हेरिफिकेशन करा.